गणेशोत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत असताना सोलापूर शहरातील एकशे अडतीस वर्ष परंपरेचे वारसदार पत्रा तालीम युवक मंडळाने यंदा लाडक्या बाप्पासाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. मंडळाने पाचशे एक किलो खव्यापासून तयार केलेल्या बर्फीची भव्य आरास गणरायांना अर्पण केली आहे. खवा, काजू, बदाम आणि तुपाच्या साहाय्याने दोन दिवसांच्या मेहनतीनंतर ही बर्फी तयार करण्यात आली आहे. तर मंडळ कार्यकर्त्यांनी मिळून अवघ्या दीड तासात ही आरास साकारली. विशेष म्हणजे ही बर्फी प्रसाद स्वरूपात मंडळ कार्यकर्ते आणि दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना वाटप केली जाणार आहे. पत्रा तालीम युवक मंडळाचे उत्सवाध्यक्ष आदित्य घाडगे यांनी सांगितले की गणरायांसाठी ही आरास म्हणजे भक्तिभावाची मोठी प्रचिती आहे. शहरातील मंडळे आणि भाविकांनी मानाच्या पणजोबा गणरायाचे दर्शन घेऊन या प्रसादाचा लाभ घ्यावा. सोलापुरात बाप्पाच्या दर्शनासोबतच पाचशे एक किलो बर्फीचा गोडवा भाविकांच्या उत्साहात अधिक रंग भरतो आहे.
या वर्षी आपण बर्फी महोत्सव म्हणून सादर केलेला आहे. बर्फी पाचशे एक किलो पूर्ण बर्फी आपण केलेली आहे आणि पूर्ण बर्फी जी आहे ते सगळं करताना आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पण चांगले योगदान दिलेलं आहे. आणि आपण ब- पाहू शकता की पाचशे एक किलो बर्फी ही हे आपण पूर्ण सोलापुरातले येणारे किंवा पत्रा तालमीमध्ये येणाऱ्या जेवढे पण मंडळ असतील आणि जेवढे पण आपल्या मंडळाकडनं येणारे कार्यकर्ते असतील त्या लोकांना आपण ती बर्फी वाटणार आहे.